नमस्कार, मी Advocate Vikas Shinde. आपण सध्या भूमकर चौकामध्ये आहोत आणि आपण पाहताय की या ठिकाणी भूमकर चौक जो आहे तो या परिसरामधला अत्यंत ट्रॅफिक जाम होणारा भाग आहे. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी कसलंही ट्रॅफिक नाही आहे, कुठंही गोंधळ नाही, एक सेकंद पण गाडी थांबत नाही, सगळ्या गाड्या एकदम बुरकन निघून जात आहेत. या भागामध्ये प्रदूषणाचं खूप मोठं प्रमाण आहे आणि कालच आम्ही जवळपास या परिसरातील 38पेक्षा जास्त सोसायट्यांमधील लोक रहिवासी जे आहेत त्यांनी Hinjewadi Police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय बालाजी पांढरे साहेब असतील, Wakad वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक माननीय थोरात साहेब असतील, यांच्यासोबत काल मिटिंग घेतलेली. यांना या संदर्भात आम्ही कंप्लेंट केली की या परिसरामध्ये सकाळी 8 ते दुपारी 12 आणि संध्याकाळी 4 ते रात्री 9 या कालावधीमध्ये जड अवजड वाहतूक जी आहे, मिक्सर असतील, सिमेंटचे डंपर असतील, या वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे. परंतु त्याची विशेष अंमलबजावणी होत नसल्यामुळं या ठिकाणी प्रचंड ट्रॅफिकचा सामना करावा लागत होता लोकांना आणि खूप त्रास होत होता. त्यामुळे प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढत होतं. म्हणजे या भागामध्ये RMC प्लांटची संख्या खूप जास्त आहे. त्या संदर्भात पण आमचं आंदोलन लवकरच होणार आहे. पण हे जे मिक्सर वगैरे सगळे आहेत त्यांच्यामधून जे सिमेंट वाहतूक करताना जे सिमेंट उडते हवेमध्ये, त्यांनी खूप मोठं प्रदूषण होत होतं. आणि म्हणूनच आम्ही या संदर्भात काल साहेबांना भेटलो. साहेबांनी मीटिंग चालू असतानाच संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना केल्या होत्या की या संदर्भात कडक कारवाई करा. आज आपण पाहतोय की अत्यंत चांगल्या पद्धतीने ट्रॅफिक सुरू आहे. एकही मिक्सर, एकही डंपर आणि कुठलेही अवजड वाहन या रस्त्याने फिरताना दिसत नाहीये आणि त्यामुळे ट्रॅफिक सुरळीत झालेलं आहे. त्यामुळे मला या निमित्ताने Hinjewadi Police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि माननीय पांढरे साहेब आणि Wakad वाहतूक शाखेचे माननीय थोरात साहेब यांचं सर्वांच्या वतीने अभिनंदन करायचे, धन्यवाद मानायचे. इतक्या चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत हा चौक कधी आपण पाहिला नसेल, कारण की या ठिकाणी जर आपण पाहिलं तर किमान 10 ते 15 डंपर असणार अशी परिस्थिती असायची आणि त्यामुळे प्रचंड ट्रॅफिक जाम होता. आज आपण इतका चांगला चौक पाहतोय. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण ही कारवाई पोलिसांनी इथून पुढे चालू ठेवावी. या कारवाईमुळे पोलिसांना पण एवढं सगळा मोकळा रस्ता मिळतोय आणि ट्रॅफिक लोकांना पण चांगल्या सुविधा मिळत आहेत. तर मी या ठिकाणी पोलिसांचे धन्यवाद मानतो या सगळ्या कारवाईबद्दल. लय फास्ट झाले आवाज.